मित्रांनो नमस्कार. गावरान शेळ्या पाटी पिल्ल एकूण 47 नगाचा पुर्ण लॉट विक्रीसाठी आहे. किंमतही सांगणार आहे पुढे. हे पहा, एकूण 47 नग आहेत. 47 नगामध्ये प्युअर कोटामध्ये एक शेळी आणि एक पाट आहे, बाकी सर्व गावरान आहेत. असे 47 नग. 47 मध्ये 6 पाटी आहेत 10 महिन्याच्या, 23 शेळ्या आहेत. 2 दात 4 6 8 दात झालेल्या शेळ्या आहेत. पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या वेताच्या 23 शेळ्या. 23 मध्ये 9 शेळ्या खाली आहेत, 14 शेळ्या वेलेल्या आहेत, सोबत 18 पिल्लं आहेत. 2-2.5 महिन्याचे पिल्लं आहेत, पाटी बोकड 18 पिल्लं आहेत 14 शेळ्यासोबत. 9 शेळ्या खाली आणि 6 पाटी 10 महिन्याच्या. अशा 47 नगाचा हा पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. किंमत मित्रांनो 6 पाटी आणि खाली शेळ्याची किंमत 300 रुपये किलोप्रमाणे आणि वेलेल्या शेळ्या सोबत 18 पिल्लं आहेत. वेलेल्या शेळ्या पिल्लांसहित वजन 350 रुपये किलोप्रमाणे दर आहे. गाव गराडे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर आहे 9850291017. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. 6 पाटी 10 महिन्याच्या, 9 शेळ्या खाली, 14 शेळ्या वेलेल्या आहेत, सोबत 18 पिल्लं, एकूण 47 नग. 3 शेळ्यासोबत 2-2 पिल्लं आहेत, बाकी शेळ्यासोबत एक एक पिल्लू आहे. असे 18 पिल्लं आहेत 14 शेळ्यासोबत, 9 शेळ्या खाली आणि 6 पाटी 10 महिन्याच्या. पिल्लंही आपल्याला दाखवले जातील व्हिडिओमध्ये. हे पहा पिल्लं, 2-2.5 महिन्याचे हे 18 पिल्लं आहेत, पाठी बोकड. तर नक्की संपर्क करा कोणाला खरेदी करायचं असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. आपल्याला पसंत पडेल ती शेळी आपण खरेदी करू शकता, आपल्याला पसंत पडेल तेवढे नग आपण खरेदी करू शकता.